नमस्कार, आपण पाहताय city now. प्रत्येक देवतेच्या मागं असलेली चितशक्ती, मांत्रिका शक्तीच्या अगोदर असलेली मातृका शक्ती, शंकर महादेवांच्या मागं असलेली पराशक्ती, मनुष्य प्राण्याचं जीवन उजळून टाकणारी कुंडलिनी शक्ती, शिवाजी महाराजांना तलवार देणारी भवानी शक्ती, हा सगळा शक्तीचा पसारा आहे. शिवशक्ती ही एकाच शरीराची दोन अंग, म्हणूनच शंकर महादेवांना अर्धनारी नटेश्वर असं म्हणलं जातं. शंकर महादेवांच्या प्राचीन मंदिरांची सफर आम्ही आपल्याला घडवतोय. पुणे शहरातली ही प्राचीन मंदिरं जी पुण्याच्या इतिहासाचा अविभाज्य भाग आहेत. आज मी आलोय पुण्यातल्या शनिवारवाड्याजवळच्या अमृतेश्वर सिद्धेश्वर या मंदिराजवळ. या मंदिराच्या आवारात आल्यानंतर इथे जाणवणारी एक विलक्षण अशी शांतता, जी शांतता मनाला मोहून टाकते. पुण्यामध्ये शनिवारवाड्याच्या जवळ, सध्याच्या पुणे महापालिका भवनाच्या जवळ असलेली ही वास्तू ही अतिशय प्राचीन अशी वास्तू आहे. या मंदिराच्या पलीकडेच असलेलं वृद्धेश्वर मंदिर, त्याच्या पलीकडे असलेलं ओंकारेश्वराचं मंदिर, ओंकारेश्वर, पाताळेश्वर ही सगळी पुण्यातली जुनी प्राचीन मंदिरं, पण ती सर्वश्रुत अशी आहेत. ज्या प्राचीन मंदिरांकडे दुर्लक्ष झालं आहे, किंबहुना नवीन पिढीला ही प्राचीन मंदिरं आणि या पुण्याचा इतिहास ठाऊक नाही, यांच्याकरता आमचा हा एक छोटासा प्रयत्न, हा सगळा इतिहास या मंदिरांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. खरं तर ही दोन आवळीजावळी शेजारची मंदिरं आहेत, अमृतेश्वर आणि सिद्धेश्वर. पेशवाईच्या काळात किंबहुना त्याच्याही आधीपासून असलेल्या शिवपिंडी आणि पेशवाईच्या काळात झालेलं त्याचं बांधकाम. अमृतेश्वर मंदिर हे 1776 साली बांधलं गेलं. सिद्धेश्वर मंदिर 1738 साली बांधलं गेलं. काय काय पाहिलं असेल या मंदिरांनी, पण आजही इथे येणारे भाविक तेवढ्याच श्रद्धेनं नतमस्तक होतात. आजही ही मंदिरं पुण्याचा इतिहास सांगत दिमाखानं उभी आहेत.
पुण्यातील अमृतेश्वर मंदिर समूह हा ऐतिहासिक चित्राव घराण्याच्या जागेमध्ये प्रस्थापित आहे. चित्राव घराणं मालोजीराजे भोसलेंच्या सेवेमध्ये होतं आणि मालोजीराजांना जेव्हा पुण्याची जहागीर मिळाली तेव्हा ते 1606 साली मालोजीराजांच्याबरोबर पुण्याला आले. पुण्याला आल्यावर ते कुठे राहत होते ते इतिहास काही उपलब्ध नाही, परंतु 1633 साली मुरार जगदेवाच्या आक्रमणानंतर जेव्हा शहाजीराजांनी पुणे परत वसवलं त्यावेळेला चित्राव घराण्याला ज्या शनिवार पेठेमध्ये नदीच्या काठीची जागा दिली त्या जागेमध्येच हा अमृतेश्वर मंदिर समूह आहे. चित्राव घराण्यातले लोक हे महाराजांच्या घराण्यामध्ये घोड्याचे वैद्य म्हणून होते आणि याबद्दल त्यांचा महाराजांच्या काही पत्रांमध्ये पण उल्लेख आढळतो. गणू गवाजी चित्राव यांनी 1673 साली यातलं सगळ्यात जुनं मंदिर म्हणजे राम मंदिर बांधलं. त्याच्यानंतर नंतरच्या पिढ्यांमध्ये शिवराम भट्ट चित्राव हे मोठे वैदिक पंडित होते आणि बाजीराव पेशव्यांच्या बहिणीचे यजमान म्हणजे आबुजी नाईक बारामतीकर हे त्यांच्याकडे वेद शिकायला होते. वेद शिकल्यावरती गुरुदक्षिणा म्हणून त्यांनी अमृतेश्वर आणि सिद्धेश्वर ही दोन्ही मंदिरं बांधून ती शिवराम भट्टांना गुरुदक्षिणा म्हणून देऊन टाकली. तर ही दोन्ही मंदिरं साधारणपणे 1738 1740च्या सुमाराला बांधली गेलेली आहेत. परंतु त्यातलं अमृतेश्वर जे होतं ते उघड्याला आलेल्या पुरामध्ये वाहून गेलं आणि आता जे आपल्याला अमृतेश्वर मंदिर दिसतं ते उत्तर पेशवाईमध्ये 1778 साली बांधण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीनारायणाचं मंदिर हे शिवराम भट्टांचे पुत्र रंगभट्ट चित्राव यांच्या काळामध्ये 1749 साली बांधलं गेलं.
नंतर इकडचं हनुमानाचं जे मंदिर आहे ते पांडुरंग भट्ट चित्राव यांनी 1791 साली बांधलं आणि पेशवाईचा अस्त झाल्यावरती 1830 साली शेवटचं विठोबा मंदिर आहे नारायण रघुनाथ चित्राव यांनी बांधलं. अशा रीतीने 1673 ते 1830 या काळामध्ये या साही मंदिरांची रचना झालेली आहे आणि मराठी स्थापत्य व्यवस्थेचा एक उत्कृष्ट नमुना ही मंदिरं आहेत. मराठ्यांच्या स्थापत्य व्यवस्थेमध्ये कसे बदल होत गेले तेही आपल्याला दिसतं. म्हणजे सिद्धेश्वराचं मंदिर 1738 साली बांधलेलं आणि अमृतेश्वराचं मंदिर 1778 साली बांधलेलं, याच्या रचनेमध्ये खूप फरक आपल्याला आढळून येतो. अशा रीतीने हा या मंदिरांचा संक्षिप्त इतिहास आहे. या मंदिरामध्ये 4 कुळाचार दरवर्षी साजरे केले जातात. एक म्हणजे महाशिवरात्र, दुसरं म्हणजे रामनवमी, तिसरं म्हणजे हनुमान जयंती आणि चौथं म्हणजे गोकुळाष्टमी. तर यावेळेला भाविकांची भरपूर गर्दी असते आणि या मंदिरामध्ये गाभाऱ्यापर्यंत भाविकांना जायची मुभा आहे, त्याच्यामुळे भाविकांना ते आवडतं. मध्ये भाविकांना बंदी घालण्यात येत नाही कुठं जाण्यामध्ये. तर अशा रीतीने या मंदिरांचा इतिहास आहे.
पुण्यातली प्राचीन मंदिरं आणि पुण्याचा इतिहास हा एकमेकांमध्ये एवढा गुंतलेला आहे की पुण्याच्या इतिहासातून प्राचीन मंदिरं वेगळी करणं शक्य नाही आणि प्राचीन मंदिराच्या इतिहासापासून पुणे शहर वेगळं करणं शक्य नाही. कारण पुणे शहराच्या निर्मितीपासून, जडणघडणीपासून आत्ताच्या विस्तारापर्यंत प्रत्येक क्षणांचे, प्रत्येक घटनांचे ही मंदिरं साक्ष आहेत. गेल्या कैक वर्षात या मंदिरांनी काय काय बघितलं असेल. पेशवाई झाली, शिवशाही झाली, इंग्रजी सत्ता झाली, यवनांची आक्रमणं झाली. जेवढं खोल जावं तो इतिहास खूप मोठा आहे. पण हा इतिहास, त्या इतिहासाच्या रक्तरंजित खुणा आपल्या दगडरूपी छातीवर किंवा छातीच्या दगडावर झेलत ही मंदिरं आजही अशीच दिमाखानं उभी आहेत.
आणि जोपर्यंत या मंदिरांची काळजी घेणारे भाविक भक्तगण या पृथ्वीवर जिवंत आहेत तोपर्यंत या मंदिरांचं, या आध्यात्मिकतेचं आणि या भक्तिभावाचं अस्तित्व कायम राहणार आहे. आज या अमृतेश्वर सिद्धेश्वर मंदिराच्या आठवणी कायमस्वरूपी मनामध्ये घेऊन इथेच निरोप घेऊया. पुन्हा भेटूया पुढच्या मंदिरात. नमस्कार.